नमस्कार मैत्रिणींनो, Cooking With Nirakara या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी dinkache ladoo कसे बनवायचे हे बघूया. या ठिकाणी आपण साहित्य या पद्धतीने घेतले. अर्धा किलो मनुका, अर्धा किलो बेदाणे, अर्धा किलो बदाम, अर्धा किलो काजू, अर्धा किलो अक्रोड, पिस्ता, मिक्स बिया, पाव किलो अंजीरच घेतलेले आहे. या ठिकाणी आपण कढईमध्ये तूप हे छान कडक गरम केल्यानंतर त्यात आपण बदाम छान भाजून घेणार आहोत. या ठिकाणी आपण जे आपल्याजवळ जेवढे ड्रायफ्रूट आहे ते सर्व आपण तुपामध्ये छान असे लालसर होईपर्यंत छान भाजून घेणार आहोत व या सर्वांना आपण छान थंड करून मिक्सरमधून छान बारीक वाटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण काजू, बदाम, मिक्स बिया, पिस्ते छान भाजून घेतलेले आहे. अक्रोड देखील छान भाजून घेतलेले आहे. या ठिकाणी आपण मनुका या छान भाजून घेतल्यानंतर थोड्याशा अर्धवट त्यामध्ये आपण अंजीरचे बारीक तुकडे करून टाकलेले आहे. या ठिकाणी आपण अजून साहित्य असे घेतले आहे की त्या ठिकाणी कंबरकस, डिंक, शिंगाड्याचं पीठ व बारीक खारीक म्हणजे बारीक पूड केलेली खारीक या ठिकाणी आपण घेतलेली आहे. आता हे सर्व देखील आपण छान तुपामधून छान भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यानंतर आता आपण हे सर्व साहित्य एका याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत पातेल्यामध्ये. या ठिकाणी मी खोबऱ्याचा खीस देखील घेतलेला होता, तो देखील छान भाजून घेतल्यावर त्या सर्व ड्रायफ्रूटमध्ये मिक्स केलेला आहे. या ठिकाणी तूप गरम के करून यामध्ये आपण आता गुळाचा पाक तयार करणार आहोत. तूप टाकून त्यात गूळ टाकलेला आहे व मंद आचेवरती आपला हा गुळाचा पाक तयार करणार आहोत. या ठिकाणी मी दीड किलो गूळ घेतलेला आहे. थोडा थोड्या थोड्या पद्धतीने आपण त्याचा पाक तयार करून घेतलेला आहे. या मिश्रणामध्ये आपण आता हा पाक टाकणार आहोत. ज्यावेळेस गुळावर असे बुळबुळे येतात त्यावेळेस आपला पाक रेडी झालेला आहे व आपण आता ते ह्या सर्व ड्रायफ्रूटच्या चुऱ्यावर आपण हा सर्व पाक टाकून घेतलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ मी टाकणार आहे ते सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल. या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण पहिले पाच ते दहा मिनिटं मिक्स करून घेणार आहोत, कारण की आपला पाक हा गरम आहे व हाताला आपल्याला चटका लागू शकतो. या पद्धतीने छान मिक्स करून घेतलेला आहे. आपण आता यामध्ये लाडू बनवण्यासाठी आपले आपला हा काजू बदामाची पूड रेडी आहे. या पद्धतीने आपण आता लाडू बनवून घेतलेले आहे. तुम्हाला माझी recipe कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you so much.